आम्हाला इथे या मीटिंगमध्ये बोलवलं होतं हाय पॉवर कमिटीच्या. आम्ही परत एकदा आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याविषयी आमचं म्हणणं परत एकदा मांडलेलं आहे आणि काही ठराविक त्यांच्या ज्या सजेशन्स होत्या किंवा जे काही क्लॅरिफिकेशन्स हवे होते ऐकून त्याच्यावरती आम्ही आमचं सबमिशन्स केलेले आहे. आणि आता ते माझ्या माहितीप्रमाणे दुपारी 3 वाजता माननीय उच्च न्यायालयामध्ये ते त्यांचे रिपोर्ट सादर करतील.
पण ज्या प्रमुख तीन मागण्या आहेत, काय नेमकं सजेशन त्यांच्याकडनं मागण्यात आलं होतं आणि तुम्ही दोन पाऊल मागे येण्यासाठी जी भूमिका वारंवार सांगितली ते त्यासाठी तयार आहात का?
काय नेमके सजेशन्स होते?
आम्ही आमची सविस्तर भूमिका जी मांडलेली आहे त्यांच्यासमोर ती परत एकदा सविस्तर मांडलेली आहे आणि अपेक्षा आहे की काहीतरी तोडगा निघेल आणि ते त्यांचा रिपोर्ट दुपारी उच्च न्यायालयामध्ये, माननीय उच्च न्यायालयामध्ये ते सादर करणार आहेत.
हायकोर्टाने कालही सांगितलं की आधी संप मागे घ्या, त्यानंतर आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तसा काही विचार आपला सुरू आहे का? आजच्या या बैठकीनंतर संप तुर्तास मागे घेण्याच्या काही संकेत आहेत का?
नाही, मला माननीय उच्च न्यायालयाने असं काही सांगितलेल्याची माहिती नाही, पण नाही, संप सुरू आहे आणि आता आज माननीय उच्च न्यायालयामध्ये आता ते रिपोर्ट सादर करतील, त्याच्यानंतर बाकीचे निर्णय होतील.
जर तोडगा निघाला नाही तर संप अशाच पद्धतीनं सुरू राहील का?
मी आता त्याच्यावरती काहीच भाष्य करू इच्छित नाही. आम्ही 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 न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे दुपारी आम्ही त्या याला हजर राहू.
शशांकजी, प्रश्न आर्थिक अडचणीचा आहे. बीएसटीकडे पैसे नाहीत, पण बीएसटीच्या अनेक कॉन्ट्रॅक्टर्सकडनं 2018 डिसेंबरपर्यंत 300 कोटीपेक्षा अधिक रक्कम जी आहे ती येणं आहे. अनिल कोकीळ जेव्हा बेस्टचे अध्यक्ष होते तेव्हा या सगळ्या गोष्टीची येणं बाकी होते, अजूनही आलेलं नाही आहे. याच्या वसुलीवरती बीएसटी का लक्ष देत नाही? कारण जो तोटा आहे तो याच्यातनं भरून निघू शकतो.
माझ्या मते परत एकदा निर्णय प्रक्रियेमध्ये बीएसटीच्या आम्ही नाही आहोत.
नाही, हा संपाची निर्णय प्रक्रिया नाही, पण एकंदरीत 2018मध्ये शेवटपर्यंतही पैसे आलेले नाही.
जे नुकसान झालं त्याच्या संदर्भात.
300 कोटीपेक्षा मोठी रक्कम आहे.
नाही नाही नाही, त्यांच्या निर्णयांमध्ये सुद्धा की कोणाचे पैसे किती वसूल करणं किंवा काय करणं या निर्णय प्रक्रियेमध्ये आम्ही नसतो. हे बीएसटी कमिटी आणि ॲडमिनिस्ट्रेशनचं काम आहे. त्यामुळे ते का आले नाही त्याच्यावरती मी काय बोलू शकत नाही.
पण सर, युनियनचं सुद्धा काम आहे, जर का बीएसटी तोट्यात जात असेल, नुकसान होत असेल तर या गोष्टी सुद्धा.
नाही, आम्हाला तिथे आमच्या कायद्यामध्ये आम्ही त्यांच्या रोजच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. आम्ही फक्त सुझाव देऊ शकतो आणि आम्ही नक्कीच दिलेले सुद्धा आहेत की.